पंढरपूर तालुक्यातील करकंब गावात काल सायंकाळी ही दुर्दैवी घटना घडली असून दोन सख्ख्या भावांसह तीन शाळकरी मुलांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाला आहे. गणेश नितीन मुरकुटे (वय सात वर्ष), हर्षवर्धन नितीन मुरकुटे (वय आठ वर्ष) आणि मनोज अंकुश पवार (वय अकरा वर्ष) अशी मृत मुलांची नावे आहेत. ही तीन लहान मुलं खेळता खेळता शेततळ्यामध्ये उतरली. तळ्यातील पाण्याचा अंदाज न आल्याने तिन्ही मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. संध्याकाळ झाली तरी अजून कशी घरी परत आली नाहीत, म्हणून त्यांच्या आईवडिलांनी शोध सुरू केला. त्यावेळी घराच्या जवळच असलेल्या परदेशी या शेतकऱ्याच्या शेततळ्यात त्यांचे मृतदेह आढळून आले. मुलांना तातडीने करकंब येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तिन्ही मुलं मृत झाल्याचे घोषित केले. या दुर्दैवी घटनेने पंढरपूर तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. राज्यात शेततळ्यात बुडून अनेक बालकांचा आतापर्यंत राज्यात शेततळ्यात बुडून अनेक बालकांचा आतापर्यंत मृत्यू झाला असून आतापर्यंत मृत्यू झाला असून शेततळ्याच्या परिसरात राहणाऱ्या कुटुंबांनी आपली मुले शेततळ्याकडे पोहण्यास तरी जात नाहीत ना यावर लक्ष ठेवणे गरजेचे झाले आहे. तर शेततळे धारकांनी देखील दक्षता घेणे गरजेचे झाले आहे.